नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. प्रश्न तोच आहे, समस्या तीच आहे आणि दिरंगाईसुद्धा जैसे ते आहे. विषय आहे केज ते कळंब दरम्यान असलेल्या मांजरा नदीवरील पुलाचा. मागच्या पाच वर्षांपासून या पुलाचे काम रखडलेले आहे. कित्येक वेळेस केज विकास संघर्ष समितीच्या वतीने आंदोलने झाली. तेवढ्याच वेळी त्यापेक्षाही जास्त वेळा सक्रिय न्यूजने हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. मात्र गेंड्याची कातडी पांघरलेले प्रशासन या प्रश्नाला वाचा फोडायला धजावत नाहीत. आपण पाहू शकता, पुलाच्या दोन्ही बाजूला अगदी अर्धा ते पाऊण किलोमीटर दोन्ही बाजूने अशा प्रकारची रस्त्याची अवस्था झालेली आहे. आता तरी पाऊस नाही त्यामुळे हा रस्ता असा दिसतोय आणि पाऊस जर असेल तर गुडघ्या इतके खड्डे आणि त्यामध्ये पाणी. हा जो लहान पूल ज्याच्यावरून वाहतूक सध्या सुरू आहे तो एवढा कमकुवत झालेला आहे, तो कधी घात करेल हे सांगता येत नाही. या पुलाचे काम व्हायचे तेव्हा होईल, मात्र दोन्ही बाजूला जो रस्ता आहे किमान त्याची तरी दुरुस्ती व्हावी यासाठी संघर्ष समिती सातत्याने आवाज उठवत आहे. मात्र अद्यापर्यंत काहीही झालेले दिसत नव्हते. मात्र आज शनिवारी दोन्ही बाजूला काहीतरी काम सुरू असल्याचे दाखवले जात आहे आणि लोक ओरडायला लागले. आंदोलनाचं निवेदन दिलं की काहीतरी थातूरमातूर त्या ठिकाणी एका दुसरी गाडी आणल्या जाते. लोकांना वाटतं काम सुरू झालं, मात्र लागलीच दोन दिवसांनी त्या गाड्याही गा गायब होतात आणि रस्त्याचं कामही बंद होतं. मागे असंच पुलाच्या दोन्ही बाजूला काही मातीचे ढिगारे आणून टाकले. लोकांना वाटलं आता काम सुरू झालं, मात्र ते बंद झालेलं आहे. असंच केज विस विकास संघर्ष समितीने आता अठ्ठावीस तारखेला आर या पार अशी लढाई लढायचं ठरवलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, रास्ता रोको करणार आहेत. आणि याची भनक लागल्यानंतर आता त्या पुलाच्या एका केजकडील बाजूला दोन टिप्पर, एक जे सी बी आणि रोलर आणि थोडासा रस्ता खोदलेला दिसत आहे. ठीक आहे, खरंच जर काम चालू झालेलं असेल तर काहीच हरकत नाही, मात्र अशा या पाणी असलेल्या खड्ड्यातून तरी आज थोडंसं धूळ उडू नये म्हणून पाणी टाकलेलं आहे आणि अशा खड्ड्यातून लोकांना वाट काढावी लागते.
कित्येक वर्षांपासून अगदी जीव मुठीत घेऊन वाहनधारक आपली वाहने चालवत आहेत. या ठिकाणी वाहने अतिशय मंद वेगाने जात असल्याने अनेकदा गाड्यातील मालसुद्धा चोरीचा म्हणजे गेल्याचा प्रकार घडलेला आहे. काही लोकांना लुटल्या गेलेला आहे. कित्येक अपघात झालेले आहेत आणि त्या धुळीमुळे अनेकांना श्वसनाचे त्रास झालेले आहेत. मणक्याचे हाडं अगदी खिळखिळी झालेले आहेत. मात्र आता हे एक पोकलेन आणि अशा प्रकारचा रस्ता खोदलेला एका बाजूने दिसू लागलेला आहे. आता नेमकं हे निवेदन दिलेलं आहे म्हणून नाटक सुरू केलेलं आहे की खरोखरच हा रस्ता आता ते करणार आहेत, हे काही दोन चार दिवसामध्ये किंवा आंदोलन झाल्यानंतर लक्षात येईल. मात्र आता केज विकास संघर्ष समितीने निर्धार केलेला आहे, जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. अगदी निकराची लढाई लढण्याचं ठरवलेलं आहे. एका पुलाला पाच वर्षे लागू शकतात आणि त्याचंही काम अर्धवटच. हा असा कोणता पूल आहे? पाठीमागच्याच याच्यामध्ये सांगितलं होतं की हावडा ब्रिज बांधायला सुद्धा एवढा वेळ लागला नव्हता, तेवढा हा पूल बांधायला वेळ लागत आहे. प्रचंड वाहतूक या रस्त्यावर आहे. केज आणि कळंबचे लोक, हजारो लोक दररोज दोन्ही बाजूला येतात. व्यावसायिक आणि इतरही काही खरेदीसाठी लोकांची नेहमी ये जा असते. ऊसाचे ट्रॅक्टर्स आहेत. अगदी धाराशिव जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी हा केजवून असणारा एकमेव रस्ता आहे आणि अशा प्रकारे या पुलाची अवस्था तर अर्धवट आहेच, परंतु जो काही पर्यायी रस्ता आहे तोही अशा प्रकारे आपल्याला दिसून येत आहे. असे हे मातीचे ढिगारे टाकलेले आहेत, मात्र पुन्हा काम बंद आहे. थोडंसं काहीतरी केल्यासारखं दाखवतात आणि पुन्हा प जैसे थे परिस्थिती असते. त्यामुळे किती नागरिकांचा, वाहनधारकांचा अंत पाहणार आहेत हे समजायला मार्ग नाही. लोकप्रतिनिधींच्या पत्रांना सुद्धा केराची टोपली दाखवण्याचं धाडस हे गुत्तेदार करतायत. म्हणजे एवढे मस्तावलेले आणि निर्ढावलेले हे गुत्तेदार आहेत. ब्लॅक लिस्टमध्ये त्यांना टाकलं किंवा त्यांचे बिलं जरी अडवले तरी त्यांना कसल्याही प्रकारचा फरक पडत नाही. आमदारांचे सुद्धा जर पत्र हे केराच्या टोपलीत टाकत असतील, मंत्रालयातील या विभागाने सचिवाने जरी पत्र दिलं तरी त्याकडे दुर्लक्ष करत असतील, तर ही लॉबी किती मगरूर झालेली आहे हे यावरून दिसून येतं. मात्र आता पाहूयात आंदोलनानंतर काय परिस्थिती होते आणि रस्ता खरोखरच होतो का.